काजीरने धरण महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यात वसलेले आहे. हे धरण पश्चिम घाटाच्या हिरव्यागार डोंगररांगा आणि निसर्गरम्य परिसरात वसलेले असून एक सुंदर पर्यटन स्थळ म्हणूनही ओळखले जाते. तर मंडळी, आता आपण बघूया की इथे पोचायचं कसं, म्हणजे इथे यायचं कसं. तर मुंबई पुण्यावरून येत असाल तर कोल्हापूर, नंतर गडहिंग्लज, मग चंदगड आणि चंदगडमधून अवघ्या 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती काजीरणे गाव आहे. काजीरणे गावातून तुम्ही या धरणापर्यंत येऊ शकता आणि रस्ते सुस्थितीत आहेत. तसेच आंबोली घाटातूनही तुम्ही इकडे येण्यासाठी प्रवास करू शकता.
तर नमस्कार मंडळी, मी उमेश कदम तुमचं स्वागत करतोय माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
गाडी इली तर गाडी उकलून टकलीर घेऊची. मोस्ट ॲडव्हेंचरस
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पाहत राहा.
आता बघूयात धरणाची सामान्य माहिती. या धरणाचे नाव आहे काजीरणे धरण. आता हा प्रकार बंधारा असलेले लघु धरण अशामध्ये मोडतो. आता या तलावाची क्षमता बघायला गेलं तर सुमारे 0.5 TMC पर्यंत अंदाजे आहे. पाणी साठ्याचे उद्दिष्ट शेती सिंचन.
झाली, उलटी उलटी झालेली आहे. आणि आता आम्ही काजीरणे या पाटबंधारे जो प्रकल्प आहे काजीरणे गावचा, तिथे भेट देण्यासाठी आलोय. हे बघा, हे आहे काजीरणे धरण, पाटबंधारे प्रकल्प आहे. आज माझ्यासोबत कोण आहे तर मधुर, मधुर जाधव ब्लॉग्स चॅनेलचे मालक मधुर माझ्यासोबत आहेत. त्यांनीच मला इथली थोडी माहिती दिली आणि मी त्यांच्यासोबत आलो इथे. तर हा व्ह्यू जो आहे खूप अप्रतिम बघण्यासारखा आहे. बघण्यासारखं लोकेशन बघा, इकडे पाठीमागे मस्त ऊसाची शेती केली आहे. आणि हे तरी साधारण म्हटलं तरी 500 मीटर लांबी असेल धरणाची. हवा तुफान, हवेचा आवाज येत असेल.
तर पाण्याची पातळी बघा किती वर आले. खाली जो आहे तो 89चा जो बार आहे तो पूर्ण बुडला आहे आणि हा बघा 90चा आहे. मग इथपर्यंत आल्यावर तर 90ला पाण्याची पातळी बघा किती आलेली आहे वर.
तर आत्ता बघूया सिंचन आणि उपयुक्तता. काजीरणे धरणामुळे चंदगड तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना वर्षभर शेतीसाठी पाणी मिळते. आसपासच्या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचे मुख्य स्रोतही हेच धरण आहे. साखर कारखाने, दूध संचलन केंद्र आणि बागायती शेती यांमध्ये या धरणाचा मोठा वाटा आहे.
आणि हे माझ्यासोबत आहेत मधुर. मित्रांनो, याचं पण मधुर जाधव ब्लॉग्स चॅनल आहे, त्यांना पण सबस्क्राईब करा, त्यांचे पण व्हिडिओ बघा. आणि थोडी थंडी लागायला लागली, बोलताना थोडा प्रॉब्लेम येतो, एवढी थंडी आता जाणवत नाही कारण थंडी थोडी जास्त आहे, सो थंडी जाणवते आता. तर मी बेसिकली कुठे आलो आहे तर चंदगड तालुक्यामध्ये आलो आहे. चंदगड तालुक्यामध्ये काजीरणे या <clears throat> गावात आलो आहे धरण बघण्यासाठी. ॲक्च्युली प्लॅन वेगळा होता, पण हा ऐन टायमावर ठरलेला प्लॅन आहे. रविवारचा प्लॅन नव्हताच, पण ठीक आहे, काही इकडे आलो काहीतरी बघावं.
तर आत्ता बघूया निसर्ग आणि सौंदर्य. या धरणाच्या सभोवतालचा परिसर घनदाट जंगल, लहान झरे, धबधबे आणि हिरवेगार गवताळ कुरणांनी भरलेले आहे. पावसाळ्यात या परिसरात धुके, वाहते झरे आणि पक्ष्यांचे मंजूळ आवाज पर्यटकांना मंत्रमुग्ध करतात. कॅम्पिंग, फोटोग्राफी, ट्रेकिंग आणि छोट्या पिकनिकसाठी उत्तम जागा आहे.
आणि इथे पाणी साचलंय आणि इथे फोटोशूट चालू आहे. जबरदस्त एकदम भारी सुटले. गवताचे पाते बघा किती हलतात, तुम्हाला दिसत असेल किती जोराने हलताना. तर ही जागा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि UK RIDES या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करायला विसरू नका आणि तसंच चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कमेंट करून सांगा.
तर आत्ता आम्ही चाललोय वॉटरफॉलकडे. इथून हे जे पाणी आहे, हे जे समोर पाणी दिसतंय ते त्या साईडने ना खाली पडतंय. ओव्हरफ्लो धरण झालं की ते ॲटोमॅटिक त्या साईडने खाली पडेल. आणि इथे ती विहिरीचा तो डोअर आहे ना, तिथे तिकडून पाणी जातं. तर आता आपण तो बघायला जाऊ. हा, मस्त मजा येईल.
नेहरू.
आणि थंडी एवढी लागते ना, मस्त इथे मस्त कोणीतरी भजी बिजी आणून दिली असती तर एक नंबर काम झालं असतं. हा हा हा. आणि हे शेतावरचं घर आहे ना, इकडे बघा.
ती खाली आहे.
फायनली आपण पोचलो ह्या वॉटरफॉलच्या साईडला. तर इथून मी तुम्हाला दाखवतो ऑलरेडी, पुढे जास्त जात नाही. पहिल्यांदा इथून दाखवतो. पाणी बघा, इथे ओव्हरफ्लो झालेलं पाणी आहे आणि या साईडला आलंय. तर इथे कसं बनवलंय टप्प्याटप्प्यात गोष्टी, हे बघा. हा एक टप्पा आणि तो एक टप्पा, असे दोन टप्प्यामध्ये बनवलेत हे वॉटरफॉल,
दोन नाही, दोन नाही, पुढे खूपच.
असे सेम आहेत.
हा, हे बघ, इथून दिसतंय.
तर मित्र बोलतोय की इथून पुढे अजून बरेच असे टप्पे आहेत छोटे छोटे, तर आपण बघू. आणि या साईडला बघा पाणी किती आहे. इथून तुम्ही बघू शकताय धरण बघा पूर्ण इथून दिसतंय की किती लांबचा टप्पा आहे. <laughs> काय त्याला काही गावली
आणि काय ना बोलतोय त्यांना तुम्ही. हा. आणि वाया तो वाया.
तर मंडळी, जाता जाता एक टीप देतो. पावसाळ्यात धरणाची भरभरून वाहणारी धबधब्यासारखी आवृत्ती पाहण्यासारखी असते. योग्य काळजी घेऊन प्रवास करावा. रस्ते काही भागात घसरडेही असू शकतात, त्यामुळे काळजी घ्या आणि बिनधास्त या. तर हाच होता आजचा निसर्गदत्त अनुभव, काजीरणे धरणाची एक सुंदर सफर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एका नव्या सफरीसाठी. तोवर निसर्गाच्या प्रेमात पडतच राहा.